नमस्कार, मी स्वप्नाली Home Made Recipe Showमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण वाटाण्याची पातळ भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वाटाण्याची भाजी वेगवेगळ्या प्रकारांमध्ये बनवली जाते, त्यातीलच हा एक प्रकार आहे. ही भाजी आपण कोथिंबीर, लसूण, आले आणि खोबरे या वाटणातील बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आले टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालून आपण त्याचा मसाला करून घेणार आहोत. आपण मसाला करून घेणार आहोत तोपर्यंत इथे हिरवे वाटाणे आहेत ते आपण भाजून घेऊयात. हे वाटाणे आपल्याला त्याच्यावरती डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, आपला वाटाणा चांगला भाजून झालेला आहे. आता हे भाजलेले वाटाणे मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. आता याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे चांगले भाजले की त्यामध्ये आपण लसूण, खोबरे, आले आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेणार आहोत. ही भाजी रोजच्या जेवणासाठी खूप छान लागते. आता यामध्ये मी बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी जरा मोठेच ठेवले आहेत, कारण की भाजीमध्ये हे टोमॅटो जास्त शिजले जातात. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून हे मसाले पुन्हा तेलामध्ये आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. ही वाटाण्याची भाजी रोजच्या जेवणासाठी खूप छान आहे. आता यामध्ये आपण भाजलेले हिरवे वाटाणे टाकून घेऊयात आणि ते तेलामध्ये आपल्याला एकसारखे हलवून मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडासा गरम मसाला टाकणार आहे मी. गरम मसाला ऑप्शनल आहे. गरम मसाल्यामुळे भाजीला चव येते. आता यामध्ये मी पाणी ॲड करून घेणार आहे. इथे मी अर्धा तांब्या पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकणार आहे. कस्तुरी मेथीमुळे भाजीला चव चांगली येईल. आता याला झाकण ठेवून उकळी काढण्यासाठी मी ठेवणार आहे. तुम्ही बघा, वाटाण्याच्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता वाटाण्याच्या भाजीमध्ये शेंगदाणे भाजून बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे आपल्या भाजीला तेलही छान येतं आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. तुम्ही बघा, आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. वाटाण्याच्या भाजीतील हा भाजीचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.